नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Amit Yojana help चॅनल. मुलीसाठी असलेल्या सर्वात महत्त्वाच्या योजनेबद्दल माझी कन्या भाग्यश्री योजना दोन हजार पंचवीस साली काही मोठे बदल झाले. या व्हिडिओमध्ये आपण नवीन पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज कसा करायचा हे पाहणार आहोत. चला जाणून घेऊ आणि व्हिडिओला सुरू करू. माझी कन्या भाग्यश्री योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. मुलीच्या जन्मावरून तिच्या शिक्षण आणि भविष्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. योजनेत मुलगी अठरा वर्षे झाल्यानंतर एक लाख रुपयापर्यंत लाभ मिळू शकतो. चला तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊ.
मित्रांनो, इथे बघू शकता माझी कन्या भाग्यश्री योजनेचा अर्जाचा नमुन्याची पी डी एफ फाईल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळणार आहे. अर्ज कुठे सबमिट करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. अर्जाचा नमुना कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात करूया.
माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजनेच्या अंतर्गत लाभ मिळण्यासाठी मुलीच्या वतीने तिच्या पालकांनी करायचा अर्जाचा नमुना. पॉईंट नंबर एक, अर्जदाराचे पूर्ण नाव इथे लिहून घेणे. नंतर आधार नंबर लिहून घेणे. लाभार्थी मुलीशी असलेले नाते लिहून घेणे. सध्याचा पत्ता, जिथे तुम्ही राहता तो पत्ता तुम्ही इथे टाकू शकता. कायमचा पत्ता लिहून घेणे. त्यानंतर मित्रांनो, पॉईंट नंबर तीन आहे की मित्रांनो, लाभार्थी मुलीच्या आईचे पूर्ण नाव टाकल्यानंतर आधार नंबर पण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पॉईंट नंबर चार, लाभार्थी मुलीची माहिती पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर तिथे जन्माची तारीख टाकायची आहे. जन्म ठिकाण कुठे आहे ते टाकायचे आहे. जन्माची नोंदणी कुठे केली आहे ते तुम्हाला ग्रामपंचायत किंवा नगरपालिका नाव इथे टाकायचे आहे. नोंदणी केल्याची तारीख व क्रमांक असल्यास तो टाकून घ्यायचा आहे आणि सोबतच मुलीचा आधार नंबर हा टाकायचा आहे.
मित्रांनो, पॉईंट नंबर पाच, कुटुंबातील एकूण अपत्ये किती आहे? तर इथे अपत्याची संख्या, अपत्याची नावे तुम्ही एक दोन लिहू शकता शकता स्त्री पुरुष इतर लिहू शकता. जन्मदिनांक, वय इत्यादी लिहायचे आहे. सोबतच त्यांचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, पॉईंट नंबर सहा, अर्जदार महाराष्ट्राचा जर रहिवासी असल्यास इथे त्यांना आहे किंवा नाही यावरती तुम्ही काय देऊ शकता ही माहिती इथे लिहायची आहे. पॉईंट नंबर सात, लाभार्थी कुटुंबियाने एक किंवा दोन अपत्य जन्मानंतर कुटुंब नियोजन क्रिया केली आहे की नाही इथे तुम्हाला टिक करायची आहे. मित्रांनो, पॉईंट नंबर आठ, यापूर्वी सावित्रीबाई फुले कन्या पारसोसिस योजनेचा लाभ घेतला असल्यास हो किंवा नाही इथे टिक करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला पूर्ण वाचायची आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे.
मित्रांनो, अर्जासोबत जोडायचे कागदपत्र आहेत त्यांची यादी देण्यात आलेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स असतील तरच तुमची योजनेसाठी हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पहिला डॉक्युमेंट्स आहे कुटुंब नियोजन शासकीय प्रमाणपत्र, दुसरा डॉक्युमेंट्स आहे उत्पादनाचा दाखला, तिसरा डॉक्युमेंट्स आहे राशन कार्ड, चौथे डॉक्युमेंट्स आहे सावित्रीबाई फुले योजनेचा लाभ घेतल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. सोबतच मित्रांनो, लाभार्थी मुलीचे आधार कार्ड लागणार आहे. नंतर मित्रांनो, अर्जदाराची सही किंवा अंगठा आणि दिनांक टाकून घेणे. कार्यालयीन वापरकरिता ही माहिती आहे. जर कार्यालयीन वापर म्हणजे जो अर्ज आहे मित्रांनो तो तुम्हाला जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन द्यायचा आहे. तिथे जी बाकीची माहिती आहे ते संपूर्ण माहिती ते भरून घेतील. त्यानंतर मित्रांनो, थोडे खाली आल्यानंतर आता जी बाकीची माहिती आहे म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत बालगृह व शिशुगृह किंवा महिला व बाल विकास त्यांच्याकडे मित्रांनो हे तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हा ऑफिस इथे पण अर्ज करू शकतात. आणि जे बेसिक माहिती आहे ते तुम्हाला भरायची आहे आणि जी ऑफिशनल माहिती आहे ते भरू नये. त्यानंतर मित्रांनो, पालकाचे हमीपत्र तुम्हाला जोडायचे आहे. मित्रांनो, पालकाचे पूर्ण नाव, नंतर राहणार म्हणजे गावाचे नाव, तालुका आणि जिल्हा कोणता आहे ते लिहून घ्यायचे आहे. परत मुलीचे नाव लिहून घेणे. आता योजनेचं नाव इथे तुम्ही बघू शकता. दिनांक टाकून घ्यायची आहे. ज्या दिवशी तुम्ही अर्ज करता त्या दिवशी दिनांक इथे टाकायची आहे. नंतर आई वडील या दोघांची सही इथे लागणार आहे. या दोघांच्या सह्या घेऊन इथे दिनांक टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज आहे तो तुम्ही अंगणवाडीमध्ये सबमिट करू शकता. त्यासाठी अंगणवाडी सेविका आहे त्यांची सही शिक्का घ्यायचा आहे आणि जो तुम्हाला अर्ज तिथे द्यायचा आहे. तर मित्रांनो, हे पूर्व अर्ज भरण्याची प्रोसिजर होती ती मी आपणा बघितली आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्रता असाल आणि डॉक्युमेंट्स तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही नक्की हा अर्ज करायचा आहे. या अर्जावर मोफत तुम्हाला रोख पन्नास हजार रुपये दिले जातील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Amit Yojana help या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा महत्त्वाच्या योजनेची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. धन्यवाद.